ज्या व्यक्तीला सगळं काही आयतं भेटतं त्यांना खूप पैशाची घमेंड असते, अहंकार, मस्ती दाटलेली असते. आणि ज्या व्यक्ती कष्टातून, शून्यातून जे कमवतात त्यांना कष्टाची जाणीव असते आणि दुसऱ्याच्या पण कष्टाची जाणीव असते. आणि ज्यांना सगळं आयतं मिळालेलं असतं ना, त्यांना कशाची जाणीव नसते, त्यांना झळच लागलेली नसती ना, त्याच्यामुळे त्याला कळत नाही त्यांना काय ते. जे कष्ट केलेलं असतं त्यालाच कळतं. कष्ट करून जे कमवतेत ना त्यांनाच कळतं, कष्टाची जाणीव त्यांनाच असते. आणि खरंच ज्यांना सगळं आयतं मिळालेलं असतं त्यांना कष्टाची जाणीव कधीच होत नसते, कारण त्यांना कष्ट केले नसतं, झळ लागली नसती कशी, त्यामुळे त्यांना कष्टाची काहीच किंमत नसते. पण नंतर त्यांना खूप पश्चाताप होतो, पण त्यावेळेला वेळ निघून गेली असते. त्यांना हे कळत नाही आपण कुणामुळे एवढं प्रगती केली, कुणामुळे आपण पुढं चाललो आहे, आपल्या पाठीशी कुणाचा तरी हात आहे. त्या माणसाला त्यांनी विसरायला नाही पाहिजे. दुसऱ्याच्या पाठीशी कुणाचा तरी हात असल्याशिवाय माणूस प्रगती करत नाही, पुढं सरकत नाही. मागं कोणतरी आधार देणार असलं ना, मग ती व्यक्ती पुढं सरकते. आणि ज्या माणसाने आधार दिला त्याला जर त्यांनी विसरलं तर ह्याचे परिणाम त्याला नंतर भोगावे लागतात. कर्माचं फळ पुढं उभं राहत असतं. ज्यांनी तुझं चांगलं केलं, तुला उभं केलं पायावर, त्यांना तू जर नाही नीट बघितली तर कर्माचं फळ पुढं उभं राहतं. एवढं चांगले संस्कार केले, शिक्षण शिकवलं, नोकरी लागली, मागं लेकरं बाळं सांभाळायचे, घरातलं सगळं काम ओढायचं, आणि त्याच व्यक्तीला तू जर नाही नीट बघितली तर त्याचं फळ पुढं उभं राहते. काही काळजी करायची गरज नाही. ज्या व्यक्तीने उभं केलं, ज्या व्यक्तीने एवढं पुढं तुला ढकललं, चांगली तुझी प्रगती केली, त्याच व्यक्तीला तू असं वागवते तर त्याचे परिणाम तुला भोगावे लागतील नंतर, ह्यात काही वादच नाही. म्हणून माणसाने विसरू नये आपल्याला ज्याने उभं केलं त्यांना विसरू नये. आपल्या पाठीशी कोण आहे, आपल्याला आधार कोण दिला आहे हे लक्षात ठेवायला पाहिजे आणि त्याची जाणीव ठेवायला पाहिजे. आणि त्याची जर जाणीव नाही ठेवली आणि त्या व्यक्तीला जर तुम्ही नाही नीट बघितलं तर त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतात.